नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद मित्रांनो. महत्त्वाची बातमी बघा, जास्त त्या ठिकाणी गट क आणि गट ड त्यापेक्षा गट डच्या सर्वाधिक waiting list त्या ठिकाणी लागणार आहे. कधीपर्यंत लागणार आहे सविस्तर आपण त्या ठिकाणी डिटेल पाहणार आहोत. यावरती 2-3 त्या ठिकाणी आचारसंहिता असताना बैठक झालेल्या आहे आणि खूप महत्त्वाचं आरोग्य विभाग आहे, या आरोग्य कर्मचाऱ्याची सक्त गरज आहे. त्यामुळे मित्रांनो एक साधारणतः तुमची waiting list गट ड वाल्यांची खूप मोठी waiting list असणार आहे. गट क ची त्या ठिकाणी खूप कमी प्रमाणामध्ये waiting list आहे. आता साधारणतः आरोग्य विभाग गट क आणि गट ड यांची waiting list आहे. याच्यावर 2 ते 3 बैठका झालेल्या आहेत त्यांच्या. तर फायनल तुमचं त्या ठिकाणी मित्रांनो waiting list जे आहे आणि कधीपर्यंत तुम्हाला बोलवणार नाही त्यासाठी डॉक्युमेंट कुठले आहेत तर डॉक्युमेंट लक्ष तयार ठेवा, कुठले डॉक्युमेंट ते पण त्या ठिकाणी सांगणार आहे. ठीक आहे, चला माहिती पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. ठीक आहे, आता ही waiting list गट ड ची सर्वात मोठी waiting list आहे. गट ड या पदाची सर्वात मोठी waiting list असणार आहे सर्व विभागाची त्या ठिकाणी, आणि गट क ची waiting list खूप कमी waiting list आहे. सविस्तर पाहूया. या ठिकाणी जी मीटिंग झाली होती त्या मीटिंग संदर्भात सुद्धा तर पाहिलं असेल तर यावरती 3 मीटिंग झाल्या एकूण. किती, ही तिसरी मीटिंग त्या ठिकाणी आहे. उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक मंडळ, ठीक आहे, नाशिक तर जिल्हा शल्य चिकित्सक जिल्हा रुग्णालय नाशिक नगर धुळे जळगाव आणि नंदुरबार. ठीक आहे, नाशिक विभागाचं तसं महाराष्ट्रातील सर्व विभागाचं आरोग्य विभाग डिपार्टमेंट त्यांचं पद ग्रुप सी आणि ग्रुप डी, तर त्यातले डी विभागाचे आहे तर सर्वाधिक आहे. बघा, गट क आणि गट ड संवर्गातील पदभरतीस अनुषंगाने प्रतीक्षा सूची तयार करण्यासंदर्भात कार्य. आता यांना प्रत्येकाला त्या ठिकाणी 3 चान्स दिले होते. एकूण किती बघा मित्रांनो, तुम्ही आरोग्य डिपार्टमेंटमध्ये लागला होता, ठीक आहे, तुमचं सिलेक्शन झालं होतं गट क आणि त्या ठिकाणी गट ड साठी, परंतु तुम्हाला एक पहिली संधी दिली होती, ठीक आहे, दुसरी संधीला सुद्धा तुम्ही आला नाहीत आणि तिसऱ्या संधीला सुद्धा आला नाही, तर आता तुमची त्या ठिकाणी मित्रांनो waiting list असणार आहे. पहिल्या संधीला बघा, पहिल्या संधीला तुम्हाला चान्स दिला, ठीक आहे, आला नाही, कुठलं कारण असेल हरकत नाही. दुसऱ्या संधीला सुद्धा आणि तिसऱ्या संधीला तुम्हाला कुठलंच चान्स नाही. आता तुमची waiting list त्या ठिकाणी लागणार आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. ठीक आहे, हा एक तुमची त्या ठिकाणी 22-23च्या दरम्यान waiting list असणार आहे. आरपी वाले बघा, या ठिकाणी आरोग्य गट क आणि ड तुम्हाला संधी दिली, जे अगोदर लागले होते ग्रुप डी मध्ये आणि ग्रुप सी मध्ये त्यांना संधी दिली होती. पहिला चान्स दिला, दुसरा दिला, तिसरा सुद्धा चान्स दिला, त्यांनी कुठल्याच प्रकारे, चला काय म्हणताय, चला good morning sir ji, okay good morning Tisha foundation वाले, ओके. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, कुठली संधी त्या ठिकाणी ह्या मुलांना आता मिळणार नाही. ज्यांचं सिलेक्शन झालं होतं आता कुठलाच दावा करणार नाही. आता तुमची सर्वात मोठी waiting list त्या ठिकाणी असणार आहे. तर या वेटिंग लिस्टमध्ये सर्वाधिक असणार आहेत गट ड.
क चे साधारणतः कमी पद आहेत, कमी वेटिंग आहे, गट ड ची जास्त आहेत. तर दुसरी त्या मीटिंगमध्ये काय झालं बघा, संपूर्ण उपरोक्त विषयांकित प्रकरणी गट ड संवर्गातील सरळ सेवा पदभरतीच्या अनुषंगाने रिक्त राहिलेली जी पदं आहेत जे प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांमधून भरण्याकरता 1 ते 5 मुद्द्यांची माहिती अद्ययावत करून 5/4/2024 रोजी आयुक्तालयातील बैठक बघा या ठिकाणी तुमची 5/4 एक बैठक झाली, या अगोदरची बैठक आणि आता झाली, एकूण 3 बैठका त्या ठिकाणी पार पडलेल्या आहेत आणि तुम्हाला 3च चान्स दिले होते. संपूर्ण हे नाशिक विभागाचं आहे. नाशिकवर तुम्हाला डिटेल माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. नाशिकमध्ये मग त्या ठिकाणी नाशिक, नगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार येतात. तर महाराष्ट्रातील सर्व विभागाची तुमची waiting list लागणार आहे. तर साधारणतः waiting list तुमची कधीपर्यंत असणार आहे मित्रांनो, तर या ठिकाणी तुमची waiting list एक 22 मे पासून सुरुवात होऊ शकते. कारण 20 मेला महाराष्ट्रातील लोकसभाच्या निवडणुका पूर्ण प्रक्रिया संपलेल, आचारसंहिता शिथिल होईल आणि तिथून पुढची जी प्रोसेस आहे तुमची ते लवकर होणार आहे. ठीक आहे सर्वांना गुड मॉर्निंग. तर एक 22 मे पासून काय असणार आहे, तर तुमची waiting list असणार आहे. आणि साधारणतः तुम्हाला डॉक्युमेंट त्या ठिकाणी तयार ठेवायचे, तुमचे कागदपत्र. या डॉक्युमेंटमध्ये सुद्धा अनेक मुलं काढलेले आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी जॉईनिंग न झालेले मुलं, गैरहजर राहिलेले मुलं, ठीक आहे, आणि त्या ठिकाणी 3दा वॉर्निंग देऊनही जॉईनिंग न केलेले मुलं, असे त्या ठिकाणी साधारणतः खूप मोठी waiting list आहे. त्यामुळे डॉक्युमेंट रेडी ठेवा, तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी आहे. आता waiting list कधी लागणार आहे ते मित्रांनो, साधारणतः एक 22 मे पासून लक्षात असो, 22 मे ते साधारणतः या 31 मेच्या अगोदर तुमची waiting list या 7 दिवसात 8 दिवसामध्ये लागण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण यांच्या मीटिंग झालेल्या आहेत. तुम्हाला 3 जे त्यांनी चान्स दिले होते प्रत्येकाला ते संपलेले आहेत. ठीक आहे, 1 2 3 याप्रमाणे सरजी लागेल का? हो हो, नक्की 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 त्याप्रमाणे लागू शकते तुमची लिस्ट. अजून काय माहिती असेल तर नक्की कमेंट करा. आणि महान्यू अपडेट नावाचा आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे तिथे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ लिंक मिळते आणि माहिती त्या ठिकाणी संपूर्ण डिटेल दिली जाते. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा जो आपला ग्रुप आहे सर्वजण त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. ठीक आहे, महान्यू अपडेट. आणि MPSC Insight नावाचा टेलिग्रामचा चॅनल आहे ते सुद्धा त्या ठिकाणी जॉईन करा. आणि आत्ताच नुकतंच त्या ठिकाणी नागपूर खंडपीठाच्या जागा आलेल्या आहेत, ते सुद्धा फॉर्म भरला असेल तर भरून घ्या, ज्यांची टायपिंग आहे त्यांचं. आणि न्यायालयाच्या ग्रुप डीच्या सुद्धा जागा येणार आहे. ठीक आहे, आल्या तर तुमच्यापर्यंत कळून, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जेव्हा आपण लाईव्ह असेल तेव्हा तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. थांबतो मित्रांनो. ओके, गुड मॉर्निंग सर्वांना, भेटूया ना.